नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
भुईंज येथे भर दिवसा ओमनी कारमधून झालेल्या तब्बल सहा लाख अठ्ठावीस हजार दोनशे रुपयांच्या सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या चोरीचा भुईंज पोलिसांनी अवघ्या काही दिवसात छडा लावत आरोपीला जेरबंद केला आहे. आणि विशेष म्हणजे चोरीस केले जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांनी तातडीनं तपासाच्या सूचना दिल्या. भुईंज पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे विशेष पथक तयार करण्यात आले. तपासादरम्यान घटनास्थळ परिसरातील C C T V footage आणि स्थानिकांकडून माहिती संकलित करण्यात आली. चौकशी दरम्यान त्या परिसरात घराचे बांधकाम सुरू असल्याने काही मजूर तेथे कार्यरत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आले. संशयावरून अमोल भगवान दरेकर, वय वर्षे चाळीस, राहणार चांदक याला ताब्यात घेऊन सखोल चौकशी करण्यात आली. सुरुवातीला टोलवाटोलवी करणाऱ्या अमोलने पोलिसांच्या कसून चौकशीनंतर गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीने चोरी केलेले चांदीचे दागिने चांदक वेळे रोडवरील स्मशानभूमीजवळील एका पाणवठ्या शेजारी झाडाझुडपातील पालापाचोळ्यात मोठ्या दगडाखाली लपवून ठेवले होते. पोलिसांनी त्या ठिकाणाहून सोन्याचे मोठे मंगळसूत्र, चार सोन्याच्या अंगठ्या, सोन्याचे डोरले, अकरा अष्टपैलू मणी, चांदीचे ब्रेसलेट तसेच चोरीस गेलेली पर्स असा एकूण मुद्देमाल जप्त केला. आणि ही यशस्वी कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, सुरज शिंदे, पोलीस हवालदार नितीन जाधव, अप्पा कोलवडकर, पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ बल्लाळ, सागर मोहिते, सागर किरण निंबाळकर यांनी पार पडली. गुन्ह्याचा जलद छडा लावल्याबद्दल पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी संपूर्ण पथकाचे विशेष कौतुक केले आहे. सातारा प्रतिनिधी प्रवीण नवखरे यांचा रिपोर्ट.